आपण स्वतःला दोष देणं कधी थांबवणार आहोत? अनेक जण पाहतो मी माझ्यासह की आपण स्वतःला दोष देतो, कमी लेखायला लागतो की आपल्याला हे येत नाही, ते येत नाही, माझ्याकडे ते नाही आहे आणि या सगळ्या गोष्टीमुळे आपण दुःखी व्हायला लागतो. मित्रांनो, जगातलं सगळ्यात मोठं दुःख काय की आपल्याकडे जे नाही त्या गोष्टी जास्त आठवायला लागतात. हो, नाही त्या मिळवायच्या आहेत, परंतु त्या मिळाल्या नाहीत म्हणून अजून दुःखी होतो आपण. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय की आपल्याला सगळं मिळालेलं असताना, म्हणजे आपण सर्वात महत्त्वाची निसर्गाकडून मिळालेल्या सगळ्या परिपूर्ण आपण अवयवाने पुढे आलोत, तरी पण माझ्याकडे हे नाही आहे किंवा मला हे मिळालेलं नाही आहे याबद्दल आपण दोष द्यायला लागतो. किंवा असं म्हणतो आपण की त्याला खूप चांगल्या पद्धतीचं यश मिळालेलं आहे, ते मला मिळालेलं नाही, त्याला चांगल्या प्रतीची म्हणजे सगळ्यात गोष्ट म्हणजे सगळ्या गोष्टी मिळाल्यात, मला मिळाल्या नाहीत. आणि मित्रांनो, दोष द्यायला लागतो. जोपर्यंत आपण स्वतःला दोष देणार आहोत तोपर्यंत दुःख आपल्या वाट्याला येणारच आहे. मित्रांनो, पहिल्यांदाच जगता जगता सगळ्या गोष्टी असून सुद्धा चांगलं जगता न येणे म्हणजेच काय, स्वतःला कमी लेखणे, तुलना करणे किंवा दोष देणे. जगातल्या नामवंत लेखकाने लिहून ठेवलेलं आहे की आपल्याला आपल्या मनामध्ये अशा प्रकारची एक वेगळी व्यक्ती लपलेली असते जी नेहमी स्वतःला डॉमिनेट करत असते, टॉर्चर करत असते, स्वतःला कमी लेखत असते आणि त्या व्यक्तीला आपण मोठं करतो आणि आपलं व्यक्तिमत्व छोटं व्हायला लागतं. आणि म्हणूनच आजपासून हे बंद करून टाका की स्वतःला दोष देऊ नका. ज्या गोष्टी नाही आहेत ना, आपल्यातल्या कमतरता कोणत्या आहेत, त्या ड्रॉबॅक्स कंप्लीट करायला लागा की त्या गोष्टी तुम्हाला मिळवायच्या आहेत. पण वीक पॉईंट आणि स्ट्रॉंग पॉईंट याच्यातल्या वीक पॉईंटची आपल्याला काय करायची आहे, सगळ्यात जास्त जी असणारी यादी कमी करायची आहे, स्ट्रॉंग पॉईंटची यादी वाढवायची आहे. आपण स्ट्रॉंग पॉईंटकडे लक्ष देत नाही आणि वीक पॉईंटची यादी वाढवतो आणि पुन्हा स्वतःला दोष देतो आणि मग दुःखी व्हायला लागतो. दुःख कुठेही लपलेलं नाही आहे आणि आपल्या मनामध्ये ते लपलेलं आहे. आपल्याकडे पद, पैसा, प्रतिष्ठा याचबरोबर सगळ्या असणाऱ्या गोष्टी मिळवायच्या नक्कीच आहेत. श्रीमंत व्हायचंय, नक्की श्रीमंत व्हा, आत्ताच्या काळाची गरज आहे. पण मनाने गरीब होऊ नका, विचाराने गरीब होऊ नका, कृतीने कार्याने गरीब होऊ नका. आणि हे कृतीने कार्याने गरीब होणे म्हणजे स्वतःला दोष देणे आहे. आजच स्वतःला दोष देणे बंद करून मनाने श्रीमंत होण्याबरोबर आपल्या सगळ्या वैभव संपत्तीने श्रीमंत होण्याची सुरुवात करणे म्हणजे स्वतःला शाबासकी देणे, स्वतःला चांगल्या रीतीने स्वीकारणे आणि आहे त्याचा स्वीकार करून पुढे जाणे म्हणजेच आपल्या आयुष्याचा खरा अर्थ आपल्याला कळालेला आहे असं म्हणायला हरकत नाही. म्हणून सांगा की मी दुःखी नाही आहे अजिबात, मी आनंदी आहे, मी प्रसन्न आहे, मी उत्साही आहे, मी ऊर्जावान आहे, मी प्रेरणा देणारा एक व्यक्ती आहे. म्हणून जगाच्या पुढे जा, तरच लोक स्वीकारतील. आणि जर लोकांना म्हणायला लागलं की माझ्याकडे हे काहीच नाही, तर लोक तुम्हाला नाकारतील आणि निग्लेक्ट करतील आणि पुन्हा तुम्ही स्वतःला कधीही माफ करू शकणार नाही. म्हणून आजच ठरवून टाका की मी एक जगातील सर्वोत्कृष्ट होणारा व्यक्ती आहे, माझ्यामध्ये गुणवत्ता आहेत, असणारे वीक पॉईंट मी दूर करून स्वतःच्या सगळ्या दोष गोष्टींना दूर करून पुढे जाण्यासाठी मी तयार आहे, तत्पर आहे, रेडी आहे. आणि आजपासून माझ्या आयुष्यात आनंद, पद, पैसा, प्रतिष्ठा, ऊर्जा, प्रेरणा, उत्साह आणि आयुष्याचा खरा आनंद माझ्यासोबत आहे हे स्वतःला सांगायला मात्र विसरू नका मित्रांनो.